नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी, तेही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतलेला आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा, एक चमचा जिरे, लसणाची पेस्ट, पाव चमच हळद, लाल तिखट, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे, त्यानंतर तीळ घेतलेला आहे. आता ही कोथिंबीर आपण एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण एक वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार होते. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाव चम्मच हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे आणि वाटून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. पूर्णपणे मसाले टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला आता अशा पद्धतीने हलकंसं पीठ पूर्णपणे कोथिंबीरीला लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कोथिंबीरीमध्ये जे ओलाव आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज समजतो की आपल्याला पाणी कितपत लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हे कोरडंच मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आता आपण थोडे थोडे पाणी टाकून आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्तीचं टाकायचं नाही, जेणेकरून पीठ आपलं पातळ होईल. त्यासाठी अगदी थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी थोडंसं पाणी टाकून हे पीठ घट्ट असं मळून घेणार आहे. तर बघू शकता पीठ मळण्यासाठी कोथिंबीर वडी बनवायला जितकी सोपी आहे तितकीच खायला एकदम टेस्टी आणि खमंग अशी लागते. तर अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. तर बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मळून झालेल्यानंतर त्यामध्ये आता मी हातावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल पूर्णपणे आपल्याला पिठाला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे.
त्या अशा पद्धतीने आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. त्यानंतर आता हे पीठ आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ताटाला पूर्णपणे मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून खाली वडी चिटकणार नाही त्यासाठी. त्यानंतर वर थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता तयार केलेल्या पिठाचा गोळा आपल्याला त्या ताटामध्ये टाकून अशा पद्धतीने हाताने पसरवायचा आहे. तुम्हाला जर गोळे बनवून जर उकडून घ्यायचे असतील तर तुम्ही तशा पद्धतीनेही करू शकता. तर अशा पद्धतीने मी ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. पाणी चांगलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला हे ताट त्यावरती ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्यावरती ठेवून द्यायचं आहे आणि वरतून तर अशा पद्धतीने आता हे ताट मी त्यावरती ठेवून दिलेलं आहे आणि आपल्याला मस्त असं हवा बंद ठेवायचं आहे आणि वरतून एक झाकण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी हे उकडून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आता हे आपलं उकडून झालेलं आहे मस्त असं. त्याचे मी बारीक बारीक असे काप करून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने त्याचे मी बारीक बारीक असे चौकोनी आकाराचे त्याचे काप करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही पण अशा पद्धतीचे एकदा करून पहा. तर काप करून घेतल्याच्या नंतर आता मी तर बघू शकता अशा पद्धतीने मी चौकोनी आकाराचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता तयार केलेले काप मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. बघा किती मस्त असे आपले काप तयार झालेले आहेत. आता हे काप आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला एक एक असे हे वडे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर वडे एक एक करून तेलामध्ये टाकायचे आहे. जास्तीचं तेल न टाकता एकदम कमी तेलामध्ये आपल्याला हे कोथिंबीर वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता दोन्ही बाजूने आपल्याला हे कोथिंबीर वडे आलटून पलटून एकदम सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने हे कोथिंबीर वडे मी मस्त असे फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण मी कोथिंबीर वडे फ्राय करून घेतलेले आहेत आणि आपले कोथिंबीर वडे एकदम कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तर पहा किती मस्त असे सोनेरी रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा पण एकदम छान झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व कोथिंबीर वडे तयार करून घेतलेले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.